याचा काय आला बा फोन आता? काही खुश खबर असली तर काय माहित. बोल ना भावा.
हॅलो, कुठे?
हा आई बाहेर आलतो जरा.
ते राहिलेले पैसे देऊन टाक ना माझे,
कोणते रे पैसे?
ते मागच्या वेळेस दिलेले तुला.
मला नाही वाटत बुवा.
काय राव, असं असतं का? पैसे देऊन ते देऊन नाही म्हणतो म्हणल्यावर काय उपयोग आहे?
अरे का दिले असा पुरावा दाखव ना मला. उगा आळ नाही का लेकराव गरीबाच्या.
हा, गरीब आहेत होय, मग पैसे द्यायला पैसे घेताना बरं तुला गरीब नाही आठवलं. हा,
हा आहेत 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 पैसे आहेत, देतो ना भावा,
कळलं का? मग कधी देणार आहे?
देतो ना. थांब ना दोन तीन दिवस जरा थांब ना.
नाही, दोन तीन दिवस नाही, मला लगेच लागत आहेत.
एवढे काय तू ताणणार भाया, तू पैशावाला माणूस आहे.
अरे काही
आईला अवघडच आहे बाबा. अरे देतो ना भावा.
नाही नाही, मला लागते आज काय कोणत्या हालतीत पैशाचं जे- इंतजाम कर, मला देऊन टाक तेवढे पैसे.
असं कुठे एखादी पोरगी बिरगी पळून न्यायची काय मग नेमकं एवढं काय मग?
हा. नाही, पोरीचं काय तवा.
हा हाय असलं तर अरे तुला जास्त देतो मग तसलं असलं काही तर.
नाही. हा मग दे ना.
आईला कुठे माझ्याकडे पैसे काय यायचे, याला खोटं बोल. बरं बरं देईन देईन, दोन तीन दिवस थांब मग.
कधी पण तारीख सांग ना.
आईला याला काय सांगा बुवा आता, म्यूटवर तर टाकलं याला नाही जात ऐकू बळच. थांब याला काहीतरी चुना लावतो. ह्यो महिना कोणता आहे रे?
हम्म, ह्यो डिसेंबर.
डिसेंबर आहे का जानेवारी आहे?
आयला तू कोणत्या ते ह्याच्यात राहतोस रे? आता ह्याच्या डिसेंबर मध्ये डिसेंबर चालू आहे ना, तुला माहित नाही?
अरे मग असं तर ते मग इसर बोळ्या चालू आहे मी आता.
हा, इस्सा गोळा झाला, पैसे घेता नाही झाला इस्सा गोळा.
जाऊन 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 दे. बरं देतो देतो बाबा. ते काय झालं माहिती का, माझी बायको का बायको
बर बर. हा,
तिचा बाप आहे का ते प्याला औषध. तुला खरं सांगतो तिकडे दिलेत पैसे.
असं आहे होय. बर बर, जाऊ दे मग काय.
बघ बरं आता तू मै मै हालत समजून घे ना.
बर बर, चालते, जाऊ दे काय करावं.
आणि ती वहिनी मग मला करते तो यावली किरकिर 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 किर. एखादा माणूस दारात आला पैसे मागायला.
बर बर, जाऊ दे मग काय त्याला तुझं कर.
चालतंय मग ठेवू का?
हा हा.
देईन देईन नक्की देईन.
ओके.
एकाला तर लावला चुना आता. लोकांचं मिटणं तर आहे ना, काहीतरी झोल करावं लागेल. आली आयडी, चला घरी झोलच करायचं चला.
काय?
नाड्यात काय झालं काय ना?
बर.
बरं ऐक ना,
हं.
काय तुझं सारखं मोबाईलवरच लक्ष आहे.
बोला ना.
आलोय माझ्याकडे, तू थोडं लक्ष द्यावा.
हा बोला, नेहमीच येता तुम्ही, बोला.
मग नेहमीच येतोय ना.
बोला ना.
बरं ऐक ना, कसं सांगावं मलाच कळा.
हं.
खरंच
काय झालं? काय झालं?
कसं सांगू काहीच कळना.
झालं काय? काय झालं?
सांगूच का? तुझा पप्पा आहे ना, तुझा पप्पा आहे ना,
हा. हा.
कसं सांगू मलाच कळा.
पण झालंय काय?
बरं सांगतो, तुझं पप्पा औषध पिले.
खरं बोलायचं बरं का, काय पण येड लागल्यासारखं बोलायचं नाही.
खरंच तुला फक्त यासाठी फोन नाही केला, तू रडशील फिडशील म्हणून. मला फोन आलता,
खरं बोलताना तुम्ही, खरं बोलताना,
खरंच बोलतोय, मला फोन आलता. खरंच बरं का,
खरं बोलताना तुम्ही.
खरंच बोलतोय. माझ्या सासरा प्याला ना औषध. मला गंडवती होय तू, कशी गंडवली तुला आता. बस चल, नको नको रडू, चल आपण जाऊ ना तिकडं, तुझ्या पप्पाकडे जाऊ ना. जायचं नाही का?
चला बरं, हा चला चला चला. मला नाही वाटत असं काही झालं असेल म्हणून. खरं बोलताना तुम्ही. हा हा खरं सांगा.
खरंच बोलतोय ना, मोह सासरा लय चांगले होते.
चला बरं तुम्ही मला ना.
काय लाईट आहे ना बा, काय धंदा झालाय. दोन तीन तास झालं लाईट नाही. दिवसा लाईट नाही ना, आता रातच्याला दारे धरावं लागतात. काय काय बा, काय सरकार काय दारे, अशी लाईट टिकल्यावर कसे दारे धरावं. रातच्याला पुन्हा घाला इचू काढ्यात हात आणि धरा दारे रातचं. आयला आपल्याला तर वैताग आला ह्या दाऱ्याचा आणि शेतीचा. लाईट गेली तर असं फादा ना, इकून तिकून पाणी आहे तर लाईट नाही. हे जा दे मारू, जा तिकडे. हेट ना, जा तिकडे बसतो. काय करा
गेला काय सासरा,
ओ पप्पा उठा ना,
गेले काय सासरा?
हा
उठा ना. काय झालं तुम्हाला?
कमून आली अश्विनी? अश्विनी कम आली, कमून आली अचानक?
हा म्हणजे तुम्ही विष पेले नव्हते का?
विष कोण म्हणलं तुला?
हा हेच म्हटले मला रडायला लागले, मी किती रडले.
अहो गावातून फोन आलता मला सासरे बुवा.
कोणाचा? माझा?
तुमचा नाही हो, तुमचा ते तू काय मित्र नाही का तो म्हणला.
हा काय म्हणला?
म्हणलं तुमचे सासरं दारू दारूच म्हणतोय, वीस पेले म्हणतोय.
वीस पेले?
हा
आता ते लाईट आहे ना म्हणून मी आपला झोपलो होतो.
मला वाटलं गेला काय बाबा सासरा, पण हाई बाबा. अरे देवा जर गेला असता तर मी मोठा नवस केला असता ना तो. हा बोकाड बिकाड कापला असता तुला. बसला हे माया परत बोकांडी मुळावर राहिला रे. हे पुन्हा फोन करणार, माझ्या लेकीला असं ताण देऊ नको. हे शेवटी डोक्याला ताप राहिलाच बाबा.
काय बडबड करतो ते पाहुणे? हा हा
तुम्ही तुम्ही बोलले का? मला वाटलं इकडून कोणी बोललं काय.
नाही, काय बडबड करतो मनालाच?
आता कसं बोलू,
काय झालं?
दडपण आलंय मला आता.
कशाच?
ते तुके नाही का,
तू काय काय म्हणला?
तो म्हणला पेले आणि गेले.
हम्म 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 तुम्ही ऐकलं त्यांचं
ऐकलं ना शेवटी.
आणि पळत आलं इकडं
अहो तुमचा सक्का मित्र आहे तो, खरं नाही लागणार तर कसं सासरे बुवा.
मित्र. मग कस काय लाबाड बोलला बा ते भामटा?
आता बघा तुमचं तुम्ही बघून घ्या.
त्याला गावात गेलं सांग सांगतो ना काय ते, त्याला दाखवतो झपाटा काय ते. पाहुणला बोललं घ्यायला देण्याची इकडे चक्रीला पूर्ण त्याची व्याजारी फुकाट इकडे ये जाऊन.
मी गेलतो कामाला बाहेर आणि तिला बी जायचं होतं, तिला मिटिंगला जायचं होतं बचत गटाच्या.
हा हा हा
ते बी बुडाले पैसे आणि इकडं बुडाले.
काय बावट कोणी करतं ते लाबाड थापाड आहे, त्याचं काय ऐकत असता?
म्हणजे ना तुम्ही लोकांचं ऐकायचं आणि तर काही पण आणायचं आणि पुढं मांडायचं.
पटलं तर घ्यायचं, नाही तर सोडून द्यायचं.
नाही मग मी हेच म्हणते ना तुम्हाला, माझा बाप माझ्या घरून फोन आला नसता का मग माझा बाप मला असता तर
अरे मला वाटलं की झालं असं खरी घटना.
तुम्हाला काही वाटन कोणत्या चार लोकात हिंडून येत आणि कुठून नाही.
येडपाट कोणत्या तुक्या का फिक्या त्याचा फोन आला तुम्हाला काय ऐकायचं काय डायरेक्टच आलं इकडं, काही विचार आचार नाही. बरं जाऊ दे आता, आले तर काय काय फरक पडतो, येऊ दे. हा हा बोला ना बोला ना.
बर ते सांगा तुम्ही उग नाकाने वांगे सोली जाऊ नका. ते पैसे द्या माझे.
पैसे
हा पैसे पैसे असे कसा खस मोठा मोपून दिलेले.
मग तुम्ही पैसे ते आले बोला ना,
आणि बोलला तो बापाला तुला नाकाने वांगे सोली ती.
मी कधी म्हणलं पैशाचं, हेच आले आणि तुझ्या बाप विष प्याला म्हणून मी आले. मला तर पैशाचं काहीच माहित,
मग पैसे आहेत का नाही तुझ्या बापाकड?
पैसे आहेत ना, पैसे देऊ देऊ आता ऊसाचं बिल आलं पैसे देऊ ना.
मग आहेत का नाही तू सांग ना मला. नाही मी वर गेलो देवात.
नाही नाही आता येईनच आठ दहा दिवसात येणार ऊसाचं बिल, मग पैसे देऊन टाकू त्याला. पैशाचं काय एवढं आहे
पैसे द्या नाही तिला नांदीत नसतो मी.
नांदायला काय आता पैसे देणारच ना.
मला नको ही, राहू द्या तुम्हाला ही पोरगी.
अहो नांद ते देऊ ना पैसे, कुठं पळून चाललेत पैसे? पैसे काय करता तुम्ही?
पैसे पैसे आम्ही वर गेलो त्या आमच्या दाव्याला.
हा नाही देऊ पैसे आता, येते ना पैसे, वर काय आलं जायचं, येते ना पैसे.
नाही मग हा आम्ही वर जर गेलो तर दाव्याला पैसे लागते ना.
आता येणार आहे बिल चार दोन दिवसातच येणार आहे, मग पैसे देऊ तुम्हाला.
मला काहीच माहित नाही बरं का. ह्यांनी वेगळी शाळा केली म्हणजे पैशासाठीच आले होते. हे तू क्या बिक्या काय म्हणलेलं नाही.
नुसती आपली पैशाची शाळा.
म्हणायचं. हा,
पैशाचं काय एवढं काय काय हे चालतं का?
लुटलं ना जावायला असं गोड बोलून बोलून लुटलं ना.
आम्ही तुकडे पळून चालवतो का? पैसे कुठे देतो का?
आणि माझा बाप कशाला मारला पैशासाठी?
तू पण नाकाने वांगे सोली, ती लागली मला शिकायला.
माझा बाप आहे, मला माया येणारच.
मग पैसे काय कुठे पळून चालले होते का?
मग राहना घरीच त्यांच्या.
मग थप्पा मारायचं नाही, मला सांगायचं.
थापा काय हाणल्या थापा.
मग ते पोरीला थप्पा मारल्या म्हणलं वीस पेला तो बाप चल इकडं आले.
मी फोन नसता का केला का?
मग तिकडूनच म्हणायचं पैसे द्या काय असं सांगायचं मला.
तुम्ही दोईनी
हा काय केलं आम्ही दोन्ही?
मला येड्यात काढलं, गाढव बनिलं गाढव.
हा गाडो बनले पैसे कुठं?
म्हणली मग पप्पाच लय दुःख आहे मोठ आहे, अशी रडत होती.
मग काय दुःख होतं पैसे? आता आम्ही पैसे लागले तर आपण हे केलं ना, कुठं पळून चालले होते का पैसे? तुम्ही पैसे देणार, पैसे देणारच आहे मी, पैसे देणार आहे.
पण तुम्ही देणार आहेत का नाही मला फायनल सांगा. मी मिटायला आलोय. एक तर मला ही नको नाही तर पैसे द्या. ही
पोरगी घेऊन जा.
नाही नेत
काय झालं पोरगी घेऊन झाला? बरं पैसे तुम्हाला आज संध्याकाळी देतो. हा मग तर झालं ना,
नाही तर ही शेतीचं नाव करून द्या.
आज संध्याकाळी पैसे देतो तुम्हाला, पैशाची काय अडचण मग तर काही टेन्शन आहे का? तिला आज घेऊन जा, तुम्हाला संध्याकाळीच फोन पेला पैसे.
खरं का?
हा
हा बाग
हा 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 हा
तू आहेस का मध्ये जिम्याला? थांबा, तुमचे सेल नाही, मला तिला बोलून द्या.
बरं विचारा तिला विचारा.
काय म्हणतात कीर्ती?
काय कीर्ती, तिचं नाव तर अश्विनी होतं आमचं.
अहो आम्ही ती कीर्ती ठेवू नाही तर अश्विनी तिकडं असं लिप असं चिकट टप्प्या लावून बुजून टाकू. आमचा आमचा प्रश्न आहे नवरा बायकोचा.
बरं जाऊ द्या, तुम्ही कीर्ती ठेवा नाही तर आरची ठेवा, आम्हाला त्याचं काही घेणं नाही. पण पैसे देऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि काही जीवाला खाऊ नका.
ती जिम्याला असली तर तू आहेस का जिम्याला?
मग लग्न तुम्हाला कोण बायको देत होतं गावात, हे तरी सांगा मला.
मग तो करायचाच नाहीस ना. न मी असं राहिला असतो.
तुम्ही कशाला आले माझ्या दारात?
मी नाही आलो, तुझा बाप आला. कर बाबू माझी पोरगी कर.
अहो आमच्या पोरीचं लग्नच नव्हतं करायचं दोन वर्ष, तुमच्या म्हाताऱ्याने आम्हाला बेजार केलं.
करू दे ना
पोरगला असं आहे पोरगला तसं आहे.
पोरगा
मग, आहेस ना पोरग.
हा हा
काहीच नाही.
हा
आणि कुठं पळून चालवतं का पैशाला तुम्ही?
आये घराच्या बाहेर नाही पोरगी, घराच्या बाहेर.
इकडे आई तेवढे घराच्या बाहेर नाही, मग पैसे काय असे काय पळून चालले ते काय?
बर आहेस का तुझी मेला? सांग. तुझ्या बापू कोण पैसे आणणार?
काय जे मेला?
थांबा थांबा, तू बोल बोल लवकर.
मी बापाकडून पैसे येऊ नाही तर नाही येऊ, मी तिथंच राहत असते.
हा
बघतो मग कशी राहतीस तू.
हा हा
देणार आहेत का शेवटचं सांगा पैसे कधी?
हा देईन ना पैसे तुम्हाला, संध्याकाळपर्यंतच पैसे देतो, नाही तिथून पुढं.
आणि नाही आले पोरगी आणि तुम्ही फायनल.
हा हा मग पोरगी डायरेक्ट डायरेक्ट घेऊन या पोरी, मग तर झालं ना.
हा झालं. हा येऊ का मग?
हा जा अश्विनी.
चल उठ मग.
आणि मला इकडे बघ, काही सासुरास केला ना तर मला फोन कर, मग मी सांगतो यांच्या बापाला येऊन
हा हा.
नाही वाघ लागून गेले तुम्ही.
काय सांगायचं.
चला
हा यांच्या बापाला सांगतो काय. हा हा जा.
दहा फोन लावा दहा.
हा काय तिच्या आईला काय पाहुणे थप्पा मारला खुशाल म्हणले मग काय ते पोरला काय थप्पा मारला आणि पैशाला कुठं पळून चालवतोय. आता चार दोन दिवसात बिल ऊसाचं बिल येणारच आहे, पण कळतच नाही काय पाहुणा काय धंदा. ते येवायला आता फोन करावं लागेल. हे पोराला काही सांगता का काय येडे असं काय येड्या लोकांना तमाशा दाखवायचं काय बा. इकडे शेजारी पाजारी ऐकते खुशाल पैसा पैसाच करते नुसते. कुठं पळून चालव मी. हे चला आता बघतो एकदा लाईट आहे ती कशी. अयो.
आयला आता काय ही मोटर तर बघतो आता काय. लाईट नाही येत, जा दे.